लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
तणांवर सर्वात दीर्घकाळ नियंत्रण. UPLचं स्वीप पॉवर, सर्वात सुरक्षित, सर्वात परिणामकारक.
आळसंद येथे आगामी श्री गणेशोत्सव निमित्त ग्रामपातळीवर महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीस API Shri Jalinder पळे साहेब, बीट अंमलदार श्री संभाजी महाडिक दादा, हवालदार श्री सुनील पाटील दादा तसेच गोपनीय विभागाचे श्री गडदे दादा उपस्थित होते. अधिकाऱ्यांनी उपस्थित गणेश मंडळांचे अध्यक्ष, सदस्य, सरपंच, पोलीस पाटील तसेच मंडप व स्पीकर मालकांना मार्गदर्शन करत सुरक्षित, शांततामय आणि नियमबद्ध पद्धतीने उत्सव साजरा करण्याच्या सूचना दिल्या. गावकऱ्यांनीही प्रशासनाला सहकार्य करण्याची तयारी दर्शवून उत्सवात शिस्तबद्ध आणि भक्तिमय वातावरण राखण्याचा संकल्प केला. यावेळी बोलताना सरपंच म्हणाले,
आज आमच्या गावामध्ये गणेशोत्सवाच्या निमित्तानं विटा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी यांनी आमच्या गावामध्ये येऊन सर्व मंडळांना एकत्रित करून गणेशोत्सवाच्या निमित्तानं होणाऱ्या उत्सवात त्याबद्दल मार्गदर्शन केलं. खरं तर अतिशय चांगलं मार्गदर्शन सर्व अधिकाऱ्यांनी केलं आणि आमच्या गावातील सर्व युवकांनी एक ठाम निर्णय घेतला की या गणेशोत्सवादरम्यान होणारं प्रदूषण हे थांबवण्यासाठी सर्वांनी, सर्व युवकांनी एक प्रयत्न केलेला आहे आणि ह्या मीटिंगमध्ये देखील एकमताने सगळ्यांचं ठरलेलं आहे की गणेश उत्सव ध्वनी प्रदूषण कमी करून हा गणेश उत्सव साजरा करायचा. त्या पद्धतीनं आमच्या गावामध्ये असणारे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा असेल, त्यासमोर असणारे गणपती मंदिर आणि मारुती मंदिर, त्या मंदिरांच्या समोर जे डिजिटल लागत आहे त्या डिजिटलवरती देखील इथून पुढच्या काळामध्ये कारवाई होणार आहे. त्यामुळं सर्वच युवकांनी एक निर्णय घेतलेला आहे, या ठिकाणी समोर लागणारे डिजिटल या इथून पुढच्या काळामध्ये लागणार नाहीत, कारण या डिजिटलमुळे लोकांना फार मोठा त्रास सहन करावा लागतोय. मंदिरात येण्या जाण्यासाठी फार मोठा त्रास होतो. त्यामुळे सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या सर्व मंडळाचं मी आळसंद ग्रामपंचायतच्या वतीने स्वागत करतो.